नमस्कार, माझे नाव स्वराज चंद्रशेखर विशे आणि आज मी तुमच्यासमोर वीर बाजीप्रभू यांचा पोवाडा सादर करणार आहे. धन्य धन्य बाजीप्रभू वीर, हा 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 हे हे हा. धन्य धन्य बाजीप्रभू वीर, धन्य धन्य बाजीप्रभू वीर, रणधर धुर शूर बहादूर, असा तो धगधगता अंगार, असा तो धगधगता अंगार. दिवस असो वा अंधार, रण मैदानी लढे झुंजार जिरहा जी जी, रण मैदानी लढे झुंजार जिरहा जी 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 जी. अफजल खानच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. राजांना शिवा काशीद यांना बोलावून घेतलं. त्यांना विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? शिवा म्हणाला, व्हय महाराज, जातो की. आणि मग काय घडलं? काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास, 10च्या सुमारास गड उतरण्यास शिवा पालखीत बाजी संगती, शिवा पालखीत बाजी संगती, पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावलं चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रूपबाद चालला दादा दादा र जिर दादर जी चालला दादा दादा र जिर दादर जी जी. दोन्ही दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं दरारा घातला. पालखीतल्या शिवाला बाहेर काढलं, सिद्धीसमोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडलं सिद्धी. त्याने म्यानीतून तलवार बाहेर काढली, शिवावर धरली, बोलला, सच बता, सच बता तू कौन है, वरना मारा जाएगा. शिवा हसला, शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असला तरी म्हातारा शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भागे का कमी आहे का? कडाडला सिद्धी. सिद्धीची तलवार चालली गेली आणि शिवा संपला गेला. इकडे बाजीप्रभूंनी गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतात, राजे राजा तुम्ही निघा, तुम्ही वेळ करू नका, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजा म्हणतात, नाही बाजी, आपण इथवर सोबत आलोय आणि सोबतच लढणार. त्यावर बाजी म्हणतात, राजे लाख मेला तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाशी काय प्रकार झाला? काय? उभं राहून बाजी खिंडीला, तुम्ही रवाना व्हा हो राजे, विनवणी करी शिवबाला, तुम्ही रवाना व्हा हो राजे. बाजीचा डाव तो ठार करतो मी ठार दुष्ट शत्रूला. धर्म सत्य भाव हा माझा या सहा जाणा, धर्म सत्य भाव हा माझा या सहा जाणा. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होईना राजी, तमनाई मला रमाजी, बाजीने केली जीवाची बाजी. कधी पोहोचेल तेथे गडावरी राज शिवाजी जी जी, राज शिवाजी जी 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 जी.
बाजीप्रभू लढत आहेत, बाजीप्रभू लढत आहेत आणि तो सबकन असा गोळीचा वार येऊन बाजीप्रभूंना लागला. आणि बाजीप्रभू म्हणतात, राजे आपण अजून गडावरती पोहोचला नाही राजे, तोवर आपण गडावरती पोहोचत नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजे, तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि मग काय घडलं? काय गडा गडा आवाजा कडडला, हा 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 हे हे हा, गडा गडा आवाज कडडला, गडा गडा आवाज कडडला, इशारा बाजीला तोफेचा गोला, घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण बाजीने, केले जीवाचे रान जिरहा जी जी, बाजीने केले जीवाचे रान जिरहा जी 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 जी. आणि मग राजा म्हणतायत, धन्य बाजी धन्य, जर का खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंगेल तुमच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल तुमच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकतील हर हर महादेव. चूक भूल माफी करावी आणि धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद, कल्याण कवीचा हा छंद. वंदितो गुरु यशवंत जाधव यास, विशेष शाहीर गातो इतिहास जिरहा जी जी, विशेष शाहीर गातो इतिहास जिरहा जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.